मम्मा, तुला बरं वाटतंय का आता?
काय बाळा? नाही ना रे, माझं खूप डोकं दुखू राहिलं.
किती ताप वाटतोय मम्मा तुला?
हा ना, ताप पण आलाय ना.
डोकं दाबून देऊ का?
डोकं दाबून नाही, तू आहे ना पाणी घेऊन ये मला.
प्यायला का? अगं मम्मी, मोटू गेलाय ना पाणी आणायला.
हा, प्यायला. तो केव्हा यायचा बाबा माझं तोवर.
काय नाही होणार मम्मी, असं काही नको बोलू तू.
बरं बरं चालेल.
हा
पाच मिनटं वाट पाय, नाही तर मग तूच पाणी घेऊन ये मला.
हा ठीक आहे मम्मी.
हां चालेल.
मम्मी मम्मी मी पाणी आणलंय.
मोटू चाल पटकन, मम्मीला ताण लागली खूप.
दादा हे बघ पाणी आणलं मम्मी.
मम्मी उठ तू, थोडंसं
मम्मी
आला का मोटू?
पाणी पी.
हो तुला पाणी आणलंय मम्मी.
मोटू बाळा,
पाणी पी मम्मा.
हो घे मम्मी,
पाणी आणून लय भारी काम केलं बाळा.
बस मोटू तिथं तू.
हा हा.
हा कर मम्मी तू.
मम्मी, मोटू आणि प- आम्ही मोटू आणि मी ना तुला चांगल्या हॉस्पिटलला घेऊन जायचंय आता.
हा. आणि मग त्याला पैसे लागते मग बाबा.
अरे
आपल्याकडे आहे पैसे मम्मी, आम्ही काहीतरी करतो.
मम्मी तू काळजी नको करू पैशाची, आम्ही दोघं भाऊ बघू काय करायचं पैशाचं.
हां
हा
बघा बरं.
तू काळजी करू नको मम्मी. हा
तू मम्मी हिंमत ठेव फक्त.
हां मग आपण तुमच्याकडे पैसे जर असले ना तर मग आपण आहे ना डॉक्टरकडे जाऊ.
हो
अरे बाळांनो, मोटू पतलू, अरे तुम्ही कुठून आणणार आहे ते पैसे?
हा हा मम्मी. मम्मी तू काळजी करू नको, तू तुझ्या तब्येतीत.
अरे तुम्ही किती छोटे छोटे बाळ आहे, तुम्हाला काय काम होणार आहे कुठं?
मम्मी तू तू फक्त तुझ्या तब्येतीकडे लक्ष दे ना मम्मी.
बरं,
हं जा कर तू
आम्ही करतो काहीतरी.
काय करता मग?
आराम मम्मी इथे.
हां चालेल.
मी काय म्हणतो, ही पाण्याची बाटली घे तुझ्याकडे.
हां राहू दे, राहू दे.
पतलू इकडे तू, मी तुला आयडिया सांगतो.
मम्मी आम्ही झोपतो, आम्ही आलो. हा
आता आता आपली मम्मी एक तर आजारी आहे, तिला पण काम होत नाही आणि आता आपल्याला पैशाची पण गरज आहे, कारण आपल्या ते मेडिकलवाला आहे ना, मी गेलो होतो त्याच्याकडे, तो आणा, तो काय म्हणतो पैसे आणा पहिले.
हा तेच ना. बोल ना. हा ना रे मोटू, तर काय करायचं रे?
आता त्याला पैसे दिले तरच मम्मीला त्या गोळ्या औषध आणता येईल आपल्याला. एक काम कर ना पतलू, आपण काहीतरी काम बघू, मम्मीला सांगू नको.
बोल ना रे.
हा हा
हे ऐक ना, असं काम बघायचं का काहीतरी?
काहीतरी काम मिळेलच आपल्याला. चल तू. हं? चलतो का?
काम करतो का? ऐक ना, ते तिथं काहीतरी आहे वाटतं, या जाऊन विचारायचं काम आपण.
हां चल बरं जाऊ आपण दोघं. चल चल चल.
चल बरं, तू काहीतरी तू असं थोडंसं काम कर, मी थोडंसं करतो.
अरे मी तिथला तो ठेकेदार बाबा आहे ना, त्यांना विचारतो, हो दादा आम्हाला काम मिळेल का?
हां आपण तिथं गवंटीचं काम करू. हा गवंटीचं काम करू काहीतरी.
हं?
या
काही काम असू दे, आपण त्यांच्याकडून काम करू आणि पैसे. चल.
चल ना, आपण जाऊया. हो, आम्हाला काही काम भेटेल का इथं?
तुम्हाला काम करता येत नाही. हे लय हार्ड काम आहे.
हो दादा, हो दादा,
हो ऐका ना दादा,
अहो तुम्हाला जमणार नाही ते काम.
अहो आमची मम्मी आजारी हो, आम्हाला कामाची गरज आहे, आमच्याकडे पैसे नाही आहे.
अहो हो पण मग त्या मेडिकलवाला आहे ना, त्याने आम्हाला गोळ्या औषधं दिले नाही, तो म्हणतो पैसे आणा पहिले, म्हणून आम्हाला इथे.
तुम्हाला नाही जमणार ते काम.
तुमच्या पाया पडतो आम्ही काका, आम्हाला काम द्या प्लीज,
हो खरंच ना, ऐका ना आमची मम्मी, हो आमची मम्मीची तब्येत खूप खराब झाली, ऐका ना हो काहीतरी. हे बा हे बघा, आम्ही इथे राखणदारी जरी म्हटलं तरी करू आम्ही इथे.
आम्हाला काहीतरी काम द्या तुम्ही.
हा चालेल बा दादा, खूप छान दादा बरं
सिक्युरिटीचं काम करा मग.
ठीक आहे, आम्ही तुम्ही इथं ना बोल ना.
का. अरे वा दादा, सिक्युरिटीचं काम चालेल, मग मी करेल इथे हा.
हा, चालेल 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 चालेल.
ते राखणदारी करतो तुमचं हे लोखंड स्टील वगैरे काही सिमेंट सर्व आम्ही लक्ष देऊ हा.
सांभाळतो आम्ही.
बरं.
ठीक आहे दादा.
तुमचे खूप खूप आभार आहे काका.
पण मग आम्ही कामाला तर जरूर येतोय तुमच्याकडे, पण मग एक काम करा ना तुम्ही, प्रथम आम्हाला फक्त पाचशे रुपये द्या ना, म्हणजे मग आम्ही आमच्या मम्मीला आहे ना अं, गोळ्या औषध आणू हं. चालेल ना?
हो, थोड्या वेळाने या, घेऊन जा.
हं चालेल दादा.
धन्यवाद काका, तुमचे खूप खूप आभार आहे.
दादा तुम्ही खूप मोठं काम केलं हो.
आता आपण काम करू आणि पैसे आणून मम्मीला ना मस्त पाचशे रुपये भेटणार आपल्याला.
अरे वा, मला तर लई आनंद झाला रे माझ्या मम्मीसाठी गोळ्या औषधं. अरे पाचशे म्हणजे खूप असतात ते.
हा
हो, शंभरच्या पाच नोटा असतात माहिती आहे का तुला?
हा, आता मम्मीचं मस्त मोठ्या हॉस्पिटलमध्ये इलाज होईल.
चल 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 आता जाऊ.
चला आता मम्मीला खुश खबर देऊ आपण. चल.
मम्मीला नको सांगू हो.
नाही नाही, मम्मीला आज सांगू का आपण पैसे भेटले आपल्याला?
हो हो चालेल चालेल, पैसे भेटले आज सांगू फक्त.
हा चालेल, ठीक आहे.
हं, ठीक आहे चल. नाही नाही पैसे नको ना सांगू, अरे आपण डायरेक्ट गोळ्या औषधं घेऊन येऊ ना मेडिकल.
मग हा, मग असं करू, डायरेक्ट मेडिकलमध्ये जाऊया आपण या.
हो चल चल, औषधं घेऊन येऊ आपण, चल.
चालेल, ठीक आहे. हां चालेल.